नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सध्या TRPच्या शर्यतीत आघाडीवर आहे. या मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनच्या नात्याभोवती फिरणारी कथा प्रेक्षकांना खूप भावते. सायलीची भूमिका अभिनेत्री जुई गडकरी साकारत असून तिच्या अभिनयाचं प्रेक्षकांमध्ये खूप कौतुक होते. मात्र गेल्या 2 दिवसांपासून मालिकेमध्ये सायली म्हणजे जुई गडकरी दिसत नाही. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये तिच्याबद्दल उत्सुकता आणि काळजी निर्माण झाली आहे. अखेर जुई गडकरीनं स्वतः इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली. ती सध्या आजारी असल्याचं सांगितलं आहे. जुई गडकरीच्या पोस्टने साऱ्यांचेच लक्ष वेधून घेतले आहे. या पोस्टमध्ये जुईने तिच्या तब्येतीबाबत अपडेट दिली आहे. ती म्हणते, कृपया कुठेही जाऊन पाणी पिऊ नका, पाणी उकळूनच प्या, घरचंच अन्न खा, औषधं, शूटला जाणं आणि सलाईन हेच सध्या आयुष्य आहे. मला कावीळ झाली आहे. या पोस्टसोबत तिने एक फोटोही शेअर केला, ज्यात तिचा चेहरा आजारामुळे सुकलेला आणि थकलेला दिसत आहे. ठरलं तर मग ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर असल्यामुळे कलाकारांना अनेकदा प्रकृती अस्वस्थ असतानाही काम करावं लागतं. जुईलाही याचाच फटका बसला आहे. तिच्या आजारपणामुळे सध्या ती मालिकेतून काही काळासाठी दूर आहे, पण तिचे चाहते तिच्या लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना करत आहेत.